तासवडे टोल नाक्यावर स्थानिक वाहनधारकांची लूट सुरू आहे. टोल वसुलीला प्रचंड विरोध होत असतानाही टोल प्रशासन स्थानिकांना सहकार्य करायला तयार नाही. त्यामुळे संतप्त झालेले स्थानिक नागरिक उंब्रज ग्रामपंचायत रविवारी तासवडे टोलनाक्यावर प्रशासनाला जाब विचारण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर उंब्रज तालुका कराड येथे शनिवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास ग्रामपंचायत पदाधिकारी व स्थानिकांची बैठक संपन्न झाली. रविवारी टोल प्रशासनाला निवेदन देऊन त्यानंतर अचानक आंदोलन करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. बैठकीला सरपंच योगराज जाधव, माजी उपसरपंच पैलवान अजित जाधव, ग्रामपंचायत सदस्य किसन माळी, उमेश काशीद तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कराड उत्तर तालुका प्रमुख संजय भोसले, प्रवीण जाधव, संदीप भोसले, नौशाद मोमील, अमोल पाटील व स्थानिक वाहनधारक उपस्थित होते. तासवडे टोल नाक्यावर वारंवार स्थानिकांच्या टोलचा प्रश्न ऐरणीवर येत आहे. सद्यस्थितीत या टोल नाक्यावर दहा किलोमीटर परिसरातील स्थानिकांना होणारी टोल वसुली त्वरित थांबवण्यासाठी उंब्रज ग्रामपंचायत व स्थानिकांची बैठक घेण्यात आली. रविवार दिनांक सात जुलै रोजी टोलनाका प्रशासनाला निवेदन देण्यासाठी उंब्रज व परिसरातील नागरिकांनी सकाळी अकरा वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी सरपंच योगराज जाधव, संजय भोसले व उपस्थितांनी केले आहे.
बैठकीत असं ठरलंय की उंब्रज येथे मार्केट कमिटी उंब्रज येथे सगळ्यांनी आपापल्या वाहनांसह येऊन आपल्याला उद्या अकरा वाजता इथून टोल ना तासवडे टोल नाका येथे निवेदन द्यासाठी जायचं आहे. तरी सर्व उंब्रज गाव व परिसरातील सर्व आसपासच्या गावातील लोकांनी उद्या आपापल्या गाडी व स्वतःच्या वाहनाने इथे उंब्रजमध्ये यावं निवेदन देण्यासाठी.
ते टोल घेतात म्हणजे काय करतात तर फास्टॅगमधून पैसे कट केले जातात. त्यांना निवेदन देऊन सांगून सुद्धा ह्याच्या अगोदर कधीही आमच्या गाडीचं टोल कट झालेलं नाही किंवा फास्टॅगमधून पैसे कट झाले नाहीत. त्यामुळं त्यांनी आम्हाला टोल माफी दिलीच पाहिजे स्थानिकांना.